मित्रांनो, ration card धारकांसाठी एक खूप मोठी खुशखबर आहे. त्यांना गौरी गणपतीच्या सणानिमित्त गौरी गणपतीच्या मुहूर्तावर आनंदाचा शिधा म्हणून चार वस्तू मोफत मिळणार आहेत. तर या वस्तू कोणत्या असणार आहेत किंवा या वस्तू कधी मिळणार आणि कशा मिळणार याची सर्व माहिती सांगणारा एक शासन निर्णय काल निर्गमित करण्यात आला आहे. तर हा शासन निर्णय काय आहे ते आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. सो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि चॅनल अजूनही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे गव्हर्नमेंटचे असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. तर पाहूया. तर पहा, राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत शिधापत्रिका धारकांना गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रति शिधापत्रिका एक शिधा जिन्नस सच्च संच आनंदाचा शिधा म्हणून वितरित करण्याबाबतचा हा बारा जुलै दोन हजार चोवीस रोजीचा जी आर हा आहे. तर पाहूयात काय आहे तो जी आर. तर पहा, या शासन निर्णयात प्रस्तावनेमध्ये काय दिले आहे बघा. सणासुदीच्या काळात राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेखालील केशरी शेतकरी शिधापत्रिका धारकांना सवलती दरात खाद्यवस्तू उपलब्ध करून देण्याकरता राज्यात सन दोन हजार बावीसच्या दिवाळी, सन दोन हजार तेवीसच्या गुढीपाडवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती व गौरी गणपतीचा उत्सव व दिवाळी, सन दोन हजार चोवीसच्या श्रीराम प्राणप्रतिष्ठान सोहळा, छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त प्रति शिधापत्रिका एक शिधा जिन्नस संच आनंदाचा शिधा वितरित करण्यात आला आहे. सदर उपक्रमास राज्यात उत्तम प्रतिसादही लाभला आहे. याआधी त्याच धर्तीवर सन दोन हजार चोवीसच्या गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रत्येक एक किलो या परिमाणात रवा, चणाडाळ, साखर व एक लिटर या प्रमाणात सोयाबीन तेल या शिधा जिन्नसांचा समावेश असलेला आनंदाचा शिधा हा प्रति शिधापत्रिका एक शिधा जिन्नस संच वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने पुढीलप्रमाणे निर्णय हे घेण्यात आले आहेत. तर हे निर्णय कोणते आहेत पाहूयात. पहा, पहिला निर्णय आहे राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेखालील केशरी शेतकरी अशा एकूण एक कोटी सत्तर लाख ब्याऐंशी हजार शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा गौरी गणपतीच्या उत्सवानिमित्त वितरित करण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे.
गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रत्येक एक किलो या परिमाणात रवा, चणाडाळ, साखर व एक लिटर या परिमाणात सोयाबीन तेल हे शिधा जिन्नस समाविष्ट असलेला आनंदाचा शिधा प्रति शिधापत्रिका एक शिधा जिन्नस संच, म्हणजे ह्या तीन चार ज्या वस्तू आहेत या चार वस्तूंचा एक संच असा दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या एक महिन्याच्या कालावधीत ई बॉस प्रणालीद्वारे रुपये शंभर प्रतिसंच या सवलतीच्या दराने वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. त्यानंतर उपरोक्त आनंदाचा शिधा वितरित करण्याकरिता आवश्यक जे शिधा जिन्नस खरेदी करणार आहेत त्या शिधा जिन्नस करण्यासाठी महाटेंडर्स या ऑनलाईन पोर्टलवर निविदा नोटीस प्रसिद्ध झाल्यापासून एकवीस दिवसाऐवजी आठ दिवसांच्या कालावधीत निविदा प्रक्रिया राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. त्यानंतर गौरी गणपती उत्सवानिमित्त शिधापत्रिका एक शिधा जिन्नस संचाची खरेदी करण्याकरता परिगणित केलेल्या अंदाजित किमतीनुसार रुपये पाचशे त्रेचाळीस पॉईंट एकवीस कोटी व इतर अनुषंगिक खर्च रुपये एकोण एकोणीस पॉईंट तीन कोटी यासह एकूण रुपये पाचशे बासष्ट पॉईंट एकावन्न कोटी इतक्या अंदाजित खर्चास मान्यता देण्यात येत आहे असेही सांगितले आहे. त्यानंतर उपरोक्त प्रयोजनासाठी येणाऱ्या खर्चास वित्त विभागाने निधी उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात येत आहे असेही या शासन निर्णयात सांगितले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला समजले असे असेल की याआधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल किंवा दुसरे मी जे चार सण सांगितले ते असतील त्यावेळी तुम्हाला आनंदाचा शिधा मिळालेलाच आहे. यानंतर आता पुढेच आलेले गौरी गणपतीच्या सणानिमित्त तुम्हाला आनंदाचा शिधा म्हणून चार वस्तूंचा एक संच असा आनंदाचा शिधा हा तुम्हाला दिला जाणार आहे. त्याच्यामध्ये रवा, चणा डाळ, साखर व एक लिटर सोयाबीन तेल असे तुम्हाला दिले जाणार आहे आनंदाचा शिधा म्हणून, ज्यांचे ration card आहे त्यांच्यासाठी.